गडहिंग्लज येथे हिरण्यकेशी प्रभाग संघाच्या कार्यालयाचे थाटात उद्घाटन, प्रकल्प निधी वाटप, लखपती दीदी आणि सेंद्रिय शेती करणाऱ्या महिलांचा सत्कार. आमदार शिवाजीराव पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी आर कार्तिकेयन यांच्यासह मान्यवर उपस्थित.
गडहिंग्लज येथील तालुका विक्री केंद्रामध्ये हिरण्यकेशी प्रभाग संघ भडगावच्या कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. या उद्घाटन समारंभात चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आर कार्तिकेयन, प्रकल्प संचालक सुषमा देसाई, उपविभागीय अधिकारी एकनाथ काळबांडे, गटविकास अधिकारी संतोष नागटिळक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रभाग संघाच्या विविध योजनांच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमात समुदाय गुंतवणूक निधी, उत्पादक गट निधी, बँक कर्ज, साऊंड सिस्टीम आदींचे धनादेश मान्यवरांच्या हस्ते विविध ग्रामसंघ पदाधिकाऱ्यांना वाटप करण्यात आले. यावेळी गेल्या पंचवीस वर्षापासून सातत्याने कार्यरत असलेल्या व चार लाख रुपयांची बचत असलेल्या बचत गटाचा तसेच पंधरा वर्षापासून सेंद्रिय भाजीपाला उत्पादक श्रीमती धनवडे, लखपती दिदी जयश्री गोरुले यांचा आणि उद्योग व्यवसाय करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सी आर पी सुमन खंदाळे व महानंदा कदम यांनी केले, तर आभार सचिव जयश्री गोरुले यांनी मानले. या कार्यक्रमाला तालुका अभियान व्यवस्थापक प्राजक्ता सावंत, तालुका व्यवस्थापक अनिल यादव, प्रभाग समन्वयक भीमसेन चौगुले, महादेव गुरव, प्रदीप परीट, पृथ्वीराज पायमल, कृषी व्यवस्थापक सतीश सोलापुरे, प्रज्ञा कांबळे, अश्विनी देवार्डेकर, पशु व्यवस्थापक सचिन कोडोली, रुपाली लोकरे यांच्यासह प्रभाग संघाच्या अध्यक्षा आरती वाघ, खजिनदार श्रुती जाधव, लिपिका प्रणाली मुरकुटे, सर्व ग्राम संघाचे पदाधिकारी, बँक सखी, कृषी सखी, पशु सखी व बचत गटाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर प्रभाग संघाची वार्षिक सभा पार पडली. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.